Om Birla हे लोकसभा सभापती पदासाठी मैदानात उतरलेले आहेत. बुधवारी लोकसभेच्या सभापतींची निवड होणार आहे. Om Birla लोकसभा सभापती पदासाठी मैदानात उतरलेत. लोकसभेच्या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या सभापती पदाची निवड होणार आहे. Om Birla हे लोकसभा सभापती पदासाठी मैदानात उतरले आहेत. बुधवारी लोकसभेच्या सभापतींची निवड केली जाणार आहे. Om Birla हे मागच्या वेळेस देखील सभापतीपदी होते. पुन्हा एकदा ते सभापतीपदासाठी मैदानात उतरले. त्यामुळे आता सभापती पदावरती कोण असणार हे उद्या समजणार आहे. लोकसभेच्या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभापती पदाची निवड होणार आहे.